हे गुड इव्हनिंग फ्रेंड, स्वागत आहे तुमच्या सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आपण बघितलंच, आर्याला अजून पण बरं नाही आहे, त्यामुळे आज अजून चाललो आर्याला चेक करायला आणि विचारायचं आहे की आर्याला आराम का बरं पडत नाही आहे. तर हे बघा, सर्वजण खुश आहेत. तर हे बघा, या शेतात खूप सारे होत्या हिरण, तर सर्वजण खूप खुश होते बघून. तर खरंच गावचं परिसर खूप छान असते ना, खूप छान वाटते, सर्वकडे हिरवं हिरवं गार गार. मंदी गळ्यामंदी माझा मावला ग, दुनियेचा. तर हे बघा, समोर एक डॉग आहे, त्याने हिरणचं पिल्लू पकडलेलं आहे, पण मेलेलं आहे ते, नाहीतर गाडी थांबवलेली असती आम्ही. ते गेलं ना आता मागे. आणि माझ्या आर्याचं सर्व चेहरा सुकलेला आहे आणि झोपतो बोलत आहे. तिला अजून पण ताप आहे, ते अंगावर ठेवत नाही आहे. आणि माझी दीदी आता झोपली आणि आम्ही चाललो अकोल्याला. आता सर्वात आधी तिचं ब्लड टेस्ट आणि युरिन टेस्ट करायची आहे, म्हणजे आपल्याला रिपोर्ट कळणार आहे की रिपोर्टमध्ये नेमकं निघते तरी काय. तिला ताप सध्या 102, 103, 104 अशीच येत आहे आणि औषध घेतली की थोड्याच वेळ तिचा ताप थांबतो, रिटर्न तिला ताप अजून येत आहे. त्यामुळे आता दीदी झोपलेली आहे. आम्ही पोचलो अकोट फाईल. तर गाईज, काही मन लागत नाही आहे, माझ्या दीदीला बरं नाही आहे, तर लवकर ती ठीक हो आणि माझ्यासोबत रील काढायला फ्री हो. तिला पण रील काढायला खूप आवडते. तुम्ही इन्स्टावर बघू शकता, इन्स्टावर तिचे रील्स आहेत आर्या आठवले आणि माझीसुद्धा ID आहे Ashvinee Athawale. तर बस आम्ही पोचलोच. तर हे बघा, हे छान मंदिर आहे, इथे तीन माकडं आहेत. बुरा मत सुनो, बुरा मत बोलो और बुरा मत कहो वाले तीन मंकी.
तर माझं पण काही मन लागत नाही आहे. तर हे पण ड्युटीहून आले तेव्हापासून सारखं आम्ही डॉक्टरकडेच आहो, येणं जाणं येणं जाणं. तर गाईज, बघू आता समोर काय होणार आहे. तर व्हिडिओवर असेच थांबून राहा आणि पूर्ण व्हिडिओ बघा, तर तुम्हाला कळेलच काय होते. तर आम्ही पोचलो आता आर्याचं ब्लड टेस्ट करण्यासाठी. इथे आलो. आजचा संडे आहे त्याच्यामुळे सगळीकडे बंद होतं. तर इथं आलो तर यांनी सांगितलं की घरी या म्हणून, तर आम्ही त्यांच्या घरी आलो.
अरे अरे, तू नको जाऊ बाळा, त्यांना जाऊ.
माझं पिल्लू पूर्ण सुकून गेलेलं आहे. इथं बघा, आता माझी दीदी खूप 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 रडत होती. छान पण वाटत नव्हतं आणि खूप कसं तरी होत होतं. तर आर्या एवढी झाली, हा तिचा फर्स्ट टाईम होता, नाहीतर तिला इंजेक्शन कशाला म्हणतात माहीत पण नव्हतं. तिच्या अंगातनं ब्लडसुद्धा निघत नव्हतं आणि ते हालत होती तर व्यवस्थित टोचल्या पण जात नव्हतं. ती खूप रडत आहे. तिकडच्या हातातून नाही निघालं तर तिच्या दुसऱ्या हातात टाकलं आणि त्या हातातून सुद्धा व्यवस्थित निघालं नाही ब्लड.
तिकडे नका पाहू ना, तिकडे भटके झाल्या.
रडत होती. तर झालाच, आता इथून जाणार आहे मी आईकडे.
दुखते ते, हल्लं नाही दुखत ते.
बस लगेच इथं थोडा 2 मिनिटाचा रस्ता आहे आणि आम्ही आलो. तर आर्या रडत होती तर तिला घेऊन आली मी वरती टेरेसवर. तर हे बघा, मला दिसले खूप सारे पिकॉक आहेत, खूप आहेत, 7-8. तुम्हाला दिसतात का? हे बघा, व्यवस्थित बघा. आणि खूप सारा आभाळसुद्धा आलेला आहे आणि इकडे हवा पण सुटलेली आहे. आणि हे साईडला आईच्या घरापासून PKV आहे, कृषी विद्यापीठ. सर्व इकडून तिकडून गार गार आहे आणि या टायमात खूप छान वाटते. हे बघा, आभाळ पण खूप सारं आलेलं आहे आणि आम्ही थांबलेलो आहो. आर्याचा रिपोर्ट येणार आहे संध्याकाळी 7-7:30 वाजता. ते रिपोर्ट आल्यावर लगेच आपण बघू रिपोर्टमध्ये काय येते. तर आर्याचे पप्पा गेलेले आहेत रिपोर्ट आणायला.
सौरभ, एवढे मोठे हे आहे, पाय ना बरोबर. तुला थंडी वाजली वाटतं ना? Oh my God.
I feel so lonely with you.
काहीच खूप आभाळ आला आहे आणि आर्या पण लटलट कापत आहे. आर्याचं ब्लड काढलेलं आहे आणि
थंडी वाजत असेल ना मम्मा तिले?
पप्पा तिचा रिपोर्ट घ्यायला गेले आणि खूप सारा आभाळ पण आलं. आम्हाला डॉक्टरकडे पण जायचं आहे.
गोले थंडी वाजते का?
बघ ना किती आभाळ आलं, खूप सारा पाऊस येते आता. चल चल चल, आपण खाली जाऊ.